नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सर स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी नवनवीन व्हिडिओ मी नेहमीच घेत घेऊन येत असतोय आणि माझे व्हिडिओ जे असतात ते अगदी सोप्या भाषेत असतात. ॲग्रिकल्चर भाषेमध्ये किंवा अगदी जास्त डीपमध्ये न सांगता माझ्या शेतकरी बांधवांना ज्या भाषेमध्ये समजेल ह्या भाषेमध्ये सांगतो मी. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण फुलविक ॲसिडबद्दल माहिती घेतली होती आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी तुम्हाला लवकरच सीवीडबद्दल माहिती देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिविड एक्स्ट्रॅक्ट म्हणजे समुद्र अर्क शैवाल जे असते त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, सिविड म्हणजे काय पहिल्यांदा समजून घेऊया आणि त्याचा उपयोग काय होतात, त्याच्यापासून काय काय फायदे ते आपण बघणारच आहोत. सिविड म्हणजे काय, समुद्राच्या तळाशी ज्या वनस्पती असतात त्या वनस्पतींचा अर्क काढून तयार केलेलं खत म्हणजेच सिविड एक्स्ट्रॅक्ट. स-, समुद्री अर्क शैवाल म्हणजे समुद्रांच्या, समुद्रात ज्या वनस्पती वाढतात त्या वनस्पतींच्या अर्कापासून हे सिविड एक्स्ट्रॅक्ट केलेलं असते. मग सिविड एक्स्ट्रॅक्ट हे फायदेशीर आहे का किंवा काय काय करतं, तर मी सुरुवातीलाच तुम्हाला नमूद करतो, सिविड एक्स्ट्रॅक्ट हे पी जी आरमध्ये नमूद केलं जातं, म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे ते. म्हणजे श-, ज्या पिकाचं आहे किंवा ज्या झाडाचं आहे त्याच्या सर्वांगीण विकासासाठी हे उपयुक्त आहे. मित्रांनो, आता त्याचे आपण फायदे बघूया. सिविड एक्स्ट्रॅक्ट आपण जे फवारणी घेणार किंवा, अ, आळवणी घेणार असेल किंवा आपण पाटपाण्यात सोडणार असेल किंवा ड्रीपमधून सोडणार असेल तर वेगवेगळे वेगळे ह्याचे असे फायदे आहेत. जर मित्रांनो तुम्ही पाटपाण्यातून सोडला सोडणार असाल तर पाटपाण्यातून सोडल्यानंतर झाडाच्या मुळापाशी जातं, तर हे मुळांची वाढ करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं आहे सिविड एक्स्ट्रॅक्ट. मुळांची वाढ करते. जे ऑर्ग ऑर्गे छोटे छोटे हे असतात, जीवाणू असतात किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम ऑर्गॅनिझम्स असतात ते वाढवण्याचं काम करतं. मातीमध्ये मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी वाढवतं, म्हणजेच मुळाची वाढ झाल्यानंतर मुळं जे शोषून घेतात अन्न असेल किंवा बाकी असेल त्याला ते मदत करतं. हे जर तुम्ही ड्रीपमधून सोडलं किंवा पाटपाण्यात सोडलं तर ह्याचा फायदा होतो. तसंच जर ड्रिंचिंग करणार असेल आपण नोझल काढून पुढचं मुळापाशी डायरेक्ट पांढऱ्या मुळांची वाढ होते, सर्वांगीण विकास होतो, हे पण ड्रिंचिंगचं माहिती आहे. आणि जमिनीत जमिनीमध्ये जे जे उपयुक्त घटक असतात ते शोषण्यास मदत होतात. सिविड एक्स्ट्रॅक्टमध्ये अजून काय असते मित्रांनो सांगतो. हे कॅल्शियम, पोटॅशियम असते, लोह असते, जस्त असते, म्हणजे सेकंडरी न्यूट्रिएंट असतात ते ह्याच्यामध्ये असतात, जे की पिकाला ताण ताण सहन करण्याची कॅपॅसिटी देतात. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा के घटक जास्त असतो याच्यामध्ये, के पण असतो, म्हणजे एन पी के, नत्र, स्फुरद, पालाश, पालाश घटक असतो याच्यामध्ये. पालाश घटक काय करतो तर पालाश घटक झाडांना ट्रेस निर्माण करायचा किंवा ट्रेसच्या अवस्थेमधून बाहेर काढतो आणि सर्वांगीण विकास देतो. हे हे सिविड एक्स्ट्रॅक्ट वापरल्यामुळं फळांची असेल किंवा झाडांची असेल साईज पण वाढते, फळांची साईज वाढते, कलर वाढतो.
वृद्धी होते आणि वाढ होण्यास पण मदत होते. हे ज्या वाढीच्या अवस्थेमध्ये हे मारायचं टॉनिक आहे, म्हणजे वाढ चांगली पण होते आणि सगळे घटक मिळतात झाडाला. म्हणजे एन पी के मधले के तर मिळतोच मिळतो आणि सेकंडरी न्यूट्रिएंटमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, जस्त ह्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये जास्त असतं, सिविड एक्स्ट्रॅक्टमध्ये असते. त्यामुळे मित्रांनो सिविड एक्स्ट्रॅक्ट तुम्ही फवारणीमध्ये मारू शकता, दुसऱ्या इतर ह्याच्यामध्ये मारू शकता. सिविड एक्स्ट्रॅक्ट पी जी आरमध्ये गणलं जातं, त्याच्यामुळे तुम्ही स्प्रेच्या वेळेस जर प्रत्येक ह्याच्यामध्ये जरी सिविड एक्स्ट्रॅक्ट घातलं तरीसुद्धा टॉनिक म्हणून आज अतिशय उपयुक्त होतो. दुसरं ऑक्झिन्स, नंतर सायटोकायनिन्स वगैरे अँटीबायोटिक असतात याच्यामध्ये असतात सिविड एक्स्ट्रॅक्टमध्ये. ऑक्झिन्समध्ये जे पानामध्ये असतात किंवा सायटोकायनिन असतात जे फांद्या वगैरे हे करायला, फोटोसिंथेसिस म्हणजे अन्न तयार करण्याची फोटोसिंथेसिस म्हणजे रेस्पिरेशन म्हणा किंवा झाडा पानावरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर अन्न तयार करण्याची प्रक्रियेमध्ये सुद्धा याचा महत्त्वपूर्ण रोल आहे. अशा प्रकारे आज सिविड एक्स्ट्रॅक्टचा तुम्हाला मी रोल सांगितलेला आहे, म्हणजे झाडामध्ये काय काय फायदे होतात ते सांगितलेलं आहे. सिविड एक्स्ट्रॅक्ट वापरण्याची पद्धत पण सांगितलेली आहे. दोन ते तीन ग्रॅम पर लिटर तुम्ही स्प्रेला घेणार असाल तर दोन ग्रॅम, दोन ते अडीच ग्रॅम म्हणजे साधारणतः तीन ग्रॅमनं जर वापरलं तर तीनशे ग्रॅम किंवा एक चारशे ग्रॅमच्या आसपास तुम्ही स्प्रेमधून वापरू शकता. आणि जर पाण्यामधून सोडणार असाल तर अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम वापरू शकता तुम्ही, पाटपाण्यानं असेल किंवा ड्रिंचिंग करणार असेल तर. अगदी उपयुक्त असा घटक आहे ह्याच्यामध्ये. आणखी एकदा सांगतो, सिविड एक्स्ट्रॅक्टमध्ये समुद्रामध्ये ज्या वनस्पती असतात, जे शेवाळ असतात, त्याच्यापासून काढलेलं हे खत आहे किंवा त्याच्यापासून काढलेल्या त्या खताचा त्या खतामध्ये ह्याचा अर्क आहे त्या शेवालांचा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नवीन नवीन असेच मला व्हिडिओ बनवायला उत्स्फूर्त आणि हे मिळेल. धन्यवाद.